चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती दोन हजार पंचवीस. आपली बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंतची अशी बॅच आपण सुरू केली आहे. जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांना पहिल्यांदा तलाठी भरतीची तयारी करायची आहे, त्यांच्यासाठी बेस्ट अशी ही बॅच असणार आहे. यांनी याच्या आधी केली तयारी पण थोड्या गुणांनी गेलंय, त्यांना सुद्धा या ठिकाणी या बॅचचा निश्चितपणे लाभ होईल. अभ्यास कट्टा ॲप आहे, अशा पद्धतीने तुम्हाला प्ले स्टोअरला सर्च करावं लागेल. हा नंबर आहे, काही जणांना लिंक पाहिजे असेल किंवा अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा तेही नाही कळालं ॲप डाउनलोड केल्यानंतर कॉलही करू शकतात. तलाठी भरती ग्राम महसूल अधिकारी असं नवीन नाव झालंय तलाठीचं आणि त्याची भरती दोन हजार पंचवीस मधली त्याची आपण ही तयारी करतो आहे. जाहिरात आल्यानंतर तयारी होत नसते हे पहिलं या ठिकाणी सांगतोय, नाही तर तुम्ही म्हणाल जाहिरात आली का, जाहिरात अजून आलेली नाहीये, पण आपण तयारी सुरू केली आहे. टेस्ट क्रमांक आठ आहे टीसीएस पॅटर्नचं जीके. या ठिकाणी हे मी घेतोय, एक हटके पेपर बनवलेला आहे स्वतः खूप मेहनत घेऊन, कारण की अशा पद्धतीचे प्रश्न आता मागं आले. हे टीसीएस याचे डब्ल्यू सी डीचे महिला बालिकाचे त्याचे प्रश्न नाही आहे, हे मी वेगळे बनवलेले आहेत. काही सेंट्रलचे एक्झाम वगैरे तिकडचे रेफरन्स घेतलेले आहेत. कोणता पर्याय भारतीय प्रमाण वेळेला अचूकपणे दर्शवितो? बघा, जीएमटी पाच पॉईंट तीस मायनस म्हटलंय, जीएमटी प्लस पाच thirty five thirty, G M T four thirty plus minus. बघा भारतीय प्रमाण वेळ, जीएमटी म्हणजे काय? ग्रीनविच ग्रीनिच मीन टाइम असं आपण त्याला म्हणतोय. ग्रीनिच प्रमाण वेळ, त्याच्या तुलनेत आपली भारताची प्रमाण वेळ जी आहे ती किती किती तासांनी पुढे किंवा मागे? तर आपली साडेपाच तासांनी त्या ठिकाणी पुढे आहे. प्लस म्हटलंय, त्यांच्यापेक्षा आपल्याकडे साडेपाच तास आधी दिवस उगवतो. ग्रीनिच म्हटल्यावर तिकडे ब्रिटन, त्याच्या आधी आपला इकडे खंड येतोय. ओके, पृथ्वी कशी फिरते, काय फिरते ते सगळं आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यानुसार हे सगळं आहे. एकमेकांशी संबंधित फाईल्स, प्रोग्रामचा संच यांचं संकलन, जे वापरकर्त्यांना त्या फाईल ऍक्सेस करू देतं आणि त्यात बदलही करू देतं. बघा, फाईल्स असेल, प्रोग्राम असेल, त्यांना ऍक्सेस करू देण्या देणारं आणि त्यात बदल करू देणारं, त्याला आम्ही काय म्हणतोय? Data analytic system, database management system, data files, system management. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणताय? डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम असा त्या ठिकाणी त्यासाठी शब्द आहे. डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम असं आपण त्यास म्हणत असतो. पुढे जातोय मी. युरोपियन व्यवस्थापना अंतर्गत सतराशे सत्तर मध्ये भारतात कलकत्ता येथे कोणत्या बँकेची स्थापना करण्यात आली? बघा, कलकत्त्याला स्थापना होते सतराशे सत्तर मध्ये. कोणती बँक? बघा, National Bank of India, Bank of India, Bank of Hindustan, Indus Bank of India. Banking व्यवस्थेवरचा, अर्थशास्त्रावरचा हा प्रश्न आहे. तुम्हाला तलाठी भरती करायची आहे, जी के करायचंय, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला करायचेच आहेत.
कोणती बँक होती? बँक ऑफ हिंदुस्तान असं नाव होतं त्या बँकेला सतराशे सत्तरचं. थोडंसं अर्थव्यवस्था वाचलं ना तर कळेल. अठराशे पंधरा मध्ये भारताचा पहिला महासर्वेक्षक, सर्वेअर जनरल ऑफ इंडिया, बघा या पदी नियुक्त झाली व्यक्ती कोण? Abdul Fazal, Colin Mackenzie, Bernier, Ottoman. आता हे पद का महत्वाचं आहे? आपण बघतो त्या काळामध्ये उत्खनन झाले, त्या संदर्भाने या पदाची चर्चा होती. चार नंबरचा प्रश्न आहे. कॉलिन मॅकेन्झी या ठिकाणी पहिला महासर्वेक्षक आहे, सर्वेअर जनरल ऑफ इंडिया पहिला. पुढे जातोय मी. एक एप्रिल रोजी पाच कोटीच्या भाग भांडवलासह भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. एक एप्रिल वर्ष कोणतं? पस्तीस, चाळीस, तीस, पंचेचाळीस. आरबीआय ऍक्ट कधीच आहे माहित असलं पाहिजे. पहिले आरबीआयचे गव्हर्नर कोण माहित असलं पाहिजे. पाच नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देणार आहे तुम्ही. ऍक्ट चौतीसचा आहे, आरबीआय ऍक्ट एकोणीसशे चौतीसचा आहे, पण या ठिकाणी एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस आणि पाच कोटीचं भागभांडवल. थोडंसं नवीन तुम्हाला भेटलंय ना, असे नवीन नवीन मुद्दे नोट डाऊन करत चला. तुम्हाला या सगळ्या पीडीएफ मी देणार आहे. हे सगळे टेस्ट पेपर्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात याच्यावर अवेलेबल आहे. पंचवीस पंचवीस प्रश्नांची या टेस्ट तुम्हाला डाउनलोडही करता येईल किंवा पीडीएफ स्वरूपात सुद्धा सोडवता येईल. पहिली पंचवार्षिक योजना आहे एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन्न. तिचा मसुदा तयार करणाऱ्यांमागे कोणत्या तरुण अर्थशास्त्रज्ञाचा समावेश होता? बघा, K N Raj, B V Keskar, Swaran Singh, P C Mahalanobis. Interesting आहे, महत्वाचं आहे. पहिली पंचवार्षिक योजना, तिचा मसुदा तयार करणाऱ्यांमध्ये कोणत्या तरुण अर्थशास्त्रज्ञाचा समावेश होता? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिली पंचवार्षिक योजना तयार करण्यामध्ये के एन राज, बघा के एन राज. स्वर्णसिंग कोण आहे आपल्याला माहिती आहे, मूलभूत कर्तव्य संदर्भातली समिती. पी सी महालनोबिस कोण आहे, त्यांचं मॉडेल आम्हाला माहित असलं पाहिजे, त्यांचं प्रतिमान आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातो. बघा, एक दिवस एक चेरी आमच्या तोंडात पडेल असं अवध राज्याचं वर्णन कोणी केलं होतं? म्हणजे थोडक्यात अवधचं त्या ठिकाणी खालसा करायचंय अवध, ते टार्गेट होतं यांचं. चांगलं राज्य होतं, पण त्यांनी काहीतरी आरोप केले आणि यांच्या डोक्यात होतं, यांनी आधीच म्हणून दिलं होतं एक दिवस एक चेरी आमच्या तोंडात. चेरी म्हणजे एक चांगलं आहे काहीतरी, ते आम्हाला घ्यायचं, आम्हाला मिळवायचंय ब्रिटिशांना. कोण म्हणतंय कर्जन, हेस्टिंग, डलहौसी, वेलस्ली. मी उत्तर सांगून दिलंय तुम्हाला. जे तुमच्यातले थोडेसे अभ्यासू मित्र आहे ना त्यांना कळालंय उत्तर. मी तुम्हाला जेव्हा खालसाकरण म्हटलो ना तेव्हा तुम्हाला ते त्याचं उत्तर आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या कालावधीमध्ये जो व्यक्ती आहे ज्याने खूप काही उद्योग केले, रेल्वे वगैरे काय काय, तो लॉर्ड डलहौसी. म्हणजे याचं सुद्धा फार मोठं योगदान आहे ते अठरा सत्तावन्नचा उठाव होण्यामागं हा कारणीभूत आहे खूप मोठा.
आणि मग याने ते संस्थानं खालसा करणं, जबरदस्ती ते त्या ठिकाणच्या राजांना त्यांच्याकडे त्यांची संतान नसेल काही नसेल तर ते ते तर होतच, पण ज्यांचं सगळं ओके मग त्यांना काहीतरी भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, यांच्यावर तेच केलं अवधच्या संस्थानावर. माहीत असलं पाहिजे तुम्हाला. सुप्रसिद्ध गायक आणि गायक आणि भारतरत्न पुरस्काराचे मानकरी भूपेन हजारिका. बघा हा प्रश्न मी एक हे म्हणून तुम्हाला मॉडेल प्रश्न म्हणून टाकलाय. ठीक आहे, भारतरत्न भेटले मागच्या दोन पाच वर्षामध्ये, त्यांच्याबद्दल थोडंफार आपल्याला माहिती असावं असं मला अपेक्षित आहे. तसे प्रश्न आलेले याच्यापूर्वी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओडिशा, आसाम, नागालँड, पश्चिम बंगाल कुठालचे होते भूपेन हजारिका? नागालँडचे होते. महाराष्ट्रातल्याही काही व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न भेटलाय. स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणत्या राज्यातील? सोपा प्रश्न. पुढचा प्रश्न हा येतो, नदी कोणत्या नदीच्या काठी आहे Statue of Unity? Tamil Nadu, Gujarat, Maharashtra, Karnataka. हे सोपं आहे. याचं हे कधी झालं होतं, म्हणजे उद्घाटन कधी झालं होतं, ती एक तारीख आहे. तो एकता दिन सुद्धा आम्हाला माहीत असला पाहिजे. कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणाचा पुतळा आहे, सरदार वल्लभभाई पटेलांचा, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. गुजरात हे ते राज्य आहे, नदी मला सांगायची आहे. इंटरेस्टिंग आहे. थिओफ्रेस्टस कशाचा जनक म्हणून आम्ही याला ओळखतो? थिओफ्रेस्टस बघा हे क्रमिक पुस्तकामध्ये उल्लेख येतो विज्ञानाच्या. थिओफ्रेस्टस भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र माहीतच पाहिजे. तुम्हाला हे प्रश्न कसे वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे अवघड आहे असं अजिबात म्हणू नका. तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर समजायचा आपला अभ्यास कमी, म्हणून तर म्हटलं मी ही बेसिक बॅच आहे. पण याच्यामध्ये ऍडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न मी मुद्दाम घेतोय सुरुवातीलाच, कारण तुम्हाला त्या पद्धतीचा अभ्यास तुम्ही आतापासूनच सुरू केला पाहिजे नवीन विद्यार्थ्यांनी. की नाही नाही मला असं येणार आहे. वनस्पती शास्त्राचा जनक आहे थिओफ्रेस्टस. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कोठे स्थित आहे? मुंबई, तिरुअनंतपुरम, बंगळुरू, हैदराबाद. बघा विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठे? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र तिरुवअनंतपुरम या ठिकाणी स्थित आहे. बायोगॅस हे एक उत्कृष्ट इंधन आहे ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत टिंबटिंब असतं. काय असतं हो बायोगॅसमध्ये? हायड्रोजन, मिथेन, सल्फाइड, ऑक्साईड आलं पाहिजे. बारा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पटकन देता आलं पाहिजे. बायोगॅस म्हटलं की काय? सी एच फोर माहिती आहे काय? सी एच फोर भाताच्या शेतामध्ये सापडणारा, दलदलीच्या ठिकाणी सापडणारा वायूला आम्ही काय म्हणतो? आणि मग तो बायोगॅस तिथूनच तयार होतोय. मॅक्झिमम पंच्याहत्तर टक्के मिथेन त्या ठिकाणी आहे. मिथेन फार महत्वाचं आहे. हरितगृह परिणामामध्ये सुद्धा मिथेनची फार मोठी भूमिका आहे. मग ती पॉझिटिव्ह की निगेटिव्ह आहे तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे. ग्रीन हाऊस इफेक्ट म्हटलं की एकूण सतराशे अठ्ठ्याण्णव आहे. गव्हर्नर जनरल कोण बनतंय? त्यांनी स्वतःसाठी कलकत्त्यामध्ये गव्हर्नमेंट हाऊस हा एक भव्य महाल बांधला होता. म्हणजे आता काचेच्या महालावरून केजरीवालांना त्या ठिकाणी दणका बसला, पण त्या काळात सुद्धा असे भव्य महाल बांधले गेले होते. Lord Bentinck, Lord Clive, Wellesley, Cornwallis, सतराशे अठ्ठ्याण्णव कलकत्ता या ठिकाणी हे घडलंय. प्रश्न इतिहासावर आहे, पण आधी असे प्रश्न यायचे नाही, आता येणार. तेरा नंबरचा प्रश्न आहे लॉर्ड वेलस्ली. वेलस्ली म्हणलं की आम्हाला काय आठवतं? तैनाती फौज. पहिली तैनाती फौज स्वीकारणारा कोण हे मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. चला थोडंफार तुम्ही अभ्यास केला असणार आहे.
सॉरी तैनाती फौज पहिल्यांदा कोणी स्वीकारली आणि मग कोणी कोणी ती स्वीकारली, असे त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. स्रोतातून येणारा सर्व प्रकाश जिथे अडवला जातो त्या भागाला आम्ही काय म्हणतोय बघा. एखादा स्रोत आहे, तिथून येतोय सर्व प्रकाश, त्याला अडवतोय आम्ही एका ठिकाणी, छाया, उपछाया, अँट्रुम्ब्रा, प्रच्छाया. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ज्या ठिकाणी तो अडवला जातो त्याला काय म्हणतो? त्याला एक शब्द आहे, त्याला प्रच्छाया असा शब्द आहे. बघा थोडा वैज्ञानिक प्रश्न. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल, हे सोपं आहे तुमच्यासाठी. असे प्रश्न बघा, असे तुम्हाला पंचवीस पैकी पाच सात प्रश्न असणार. तुमचे दहा बारा प्रश्न असे ना जे रिझल्ट ठरवणार, जे इतरांचे चुकतात तुमचे बरोबर आले पाहिजे तर तुम्ही पुढे जाणार आहे. स्वतंत्र भारत हे पहिले governor general Lord Wavell, Willingdon, Mountbatten, Irwin. पहिले भारतीने विचारलं मी, पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला पहिले विचारलं लॉर्ड माउंट बॅटन. कोणत्या वर्षी पोखरणमध्ये दुसरी अणुचाचणी भारताने आयोजित केली? दोन हजार तीन, एक, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव. पोखरणमध्ये दुसरी अणुचाचणी. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव ला दुसरी, पहिली हो बरं, पोखरण म्हटलं की राज्य सांगा बरं. पहिली अणुचाचणी झाली तेव्हा कोण होतं? इंदिरा गांधी. ओके, आणि बुद्ध हसला असं स्लोगन होतं. पण दुसरी अणुचाचणी झाली अठ्ठ्याण्णवला तेव्हा अटल बिहारी वाजपेयी आहे. दोन्हीही कुठे घडतंय? राजस्थानच्या वाळवंटामध्ये. त्या कोणतं वाळवंट आहे सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये, माहिती आहे. सोपं सोपं तर तुम्हाला माहिती आहे की मी मुद्दाम विचारतो, थोडं बरं वाटतं आम्हाला माहित असलेलं विचारलं की राजवाड्यांचे शहर आम्ही कोणत्या शहराला म्हणतोय. आणि हे ना एकदम म्हणजे खूप मेहनत करून या ठिकाणी हे सगळे प्रश्न मी काढतोय तुमच्यासाठी. हे कलेक्शन आहे ना, हे तुमच्या तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला आत्तापासून जेवढं तुम्ही वेळ द्याल, वेळ फार महत्वाचा आहे, शॉर्टकट नाहीये यशाला, तुम्हाला मॅक्झिमम वेळच द्यावा लागेल तरच होणार आहे हे. तू म्हटलं नाही मी झोपा काढेल आणि मग वाटेल तेव्हा उठेल आणि मग अभ्यास करेल, अजिबात नाही. तुमचं मग लागली काय लागली तुम्हाला माहिती आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. राजवाड्यांचं शहर कोलकाता. राजवाड्याचं शहर कोलकात्याला म्हणतो. भारतातील त्या जागेचं नाव सांगा जिथे चार घोडे आणि एक वालुकाश्म स्तंभ असलेला शून्य मैलाचा दगड आहे, झिरो माइल स्टोन. त्याला खरं म्हणजे त्या ठिकाणाला भारताचं मध्यवर्ती ठिकाण म्हटलं जातं. भारताचं मध्यवर्ती ठिकाण म्हटलं जातं झिरो माइल स्टोन. नागपूर, सुरत, भोपाळ, इटारसी, चुकत नाही कोणाचं, नाही चुकणार. नागपूर करार सांगा बरं कधीच आहे, ज्यानुसार नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. नागपूर करार.
दोन हजार पंधरा आहे, भारतीय नियोजन आयोग आहे, त्याची जागा नीती आयोग घेतोय. तारीख कोणती? नीती आयोग. नीतीचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला माहित असला पाहिजे. नीतीचे अध्यक्ष कोण असतात नीती आयोगाचे, सध्याचे उपाध्यक्ष कोण आहे हे माहित असलं पाहिजे. नीती आयोगाला आम्ही थिंक टँक असं म्हणतोय, एक विचार मंच आहे. म्हणजे सगळ्या सध्या भारतातलं ना सगळ्यात पॉवरफुल काय असेल ना, सगळे धोरणांचा बेस कुठून सुरू होतो ना, नीती आयोगापासून सुरू होतो. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. एक जानेवारी ही स्थापना तारीख होती दोन हजार पंधराची. या यंत्रणेद्वारे आधार हा एक बारा अंकी विशिष्ट क्रमांक जारी केला जातो. आधार जारी करणारी ही यंत्रणा Unique Identification Authority of India, Unique Indian Demographic, इथे आयडेंटिफिकेशन डेमोग्राफिक डिजिटल, इथे असोसिएशन ऑथॉरिटी. चला, Unique Identification Authority of India काय म्हणणार तुम्ही? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बरोबर काय बघा, Unique Identification Authority of India. Okay, या ठिकाणी पहिलं जे उत्तर आहे ते तुमच्या समोर असलं पाहिजे. नंदन निलेकणी यांचं नाव इथे फार महत्वाचं आहे, त्यांनी ही कन्सेप्ट आणली होती आणि आज बघतोय आपण आधारशिवाय पान सुद्धा हलत नाही. म्हणजे माझं तर म्हणणं आहे आता हे सगळं इन्कम टॅक्स, आधार सगळं एकमेकाला जोडणार आहे, काही चोरी करायचं विशेष नाही, कोणी काही लपवायचंच नाही. सगळं तुमच्या प्रॉपर्ट्या सुद्धा आधारला जोडल्या जातील काही दिवसांनी, बघा तुम्ही, ते जोडल्या गेल्या पाहिजेत, त्या जोडल्या गेल्या पाहिजे. हे आपल्या सामान्यांसाठी फार महत्वाचं आहे. का माहिती का, की मोठी मोठी लोक आहे ना, राजकारणी, मोठे मोठे सगळे हे, त्यांची किती प्रॉपर्टी वाढतायत एका एक वर्षामध्ये हजार हजार कोटीच्या प्रॉपर्टी म्हणतायत, बरोबर. हे सगळे ते आधारला लिंक असल्या पाहिजेत. आधार नंबर टाकला सगळं कळायला पाहिजे, त्याचं एक सगळी कुंडलीच. म्हणजे काय होईल, देशामधला भ्रष्टाचार कमी होईल, देश एक जास्त त्या ठिकाणी पॉवरफुल बनेल. सर्वाधिक लोकसंख्या असलेले सहा देश कोणत्या खंडात आहे? आशिया, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आफ्रिका. टोला जरी मारला तरी तो चुकला नाही पाहिजे. आता सगळ्यात जास्त लोकसंख्येचा चीन आमच्याकडे, भारत आमच्याकडे, चीन भारत आमच्याकडे असेल तर तिसरं काय हो, अर्धा रशिया आमच्याकडे, आशिया खंड या ठिकाणी आम्हाला लक्षात ठेवायचं. पुढे जातोय मी. प्रश्न आहे, ही एक सिंपल व्हेरी लँग्वेज असून रिलेशनल डेटाबेसमध्ये डेटाचा वापर, हाताळणी आणि व्यवस्थापनासाठी त्याचा वापर केला जातो. Simple query language, relational database या ठिकाणी याचा वापर होतोय. कोणती? I S O, D M L, D D L, S Q L. थोडेसे संगणकाचे प्रश्न मी तोंडी लावायला टाकतोय, कसं लोणचं असलं की बरं वाटतं ना, तसे संगणक तुम्हाला याच्यावर प्रश्न येत आहेत. कोणती परीक्षा घ्या, सरळ सेवेची येणार आहे. एस क्यू एल आहे ती सिंपल क्वेरी लँग्वेज, त्याला आपण म्हणतो. एस क्यू एल चा फुल फॉर्म मला सांगायचा आहे कमेंट बॉक्समध्ये, सर्च करा गुगलला, आपल्या डोक्यात आहे ना, मेंदूमध्ये कुठेतरी ते सेव्ह होत जातं. पुढे जागतिक आरोग्य संघटना आहे, मुख्यालय कुठे?
New York, Paris, Vienna, Geneva. तेवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. जागतिक आरोग्य संघटना मुख्यालय व्हिएन्ना या ठिकाणी आहे का? पॅरिसला आहे, न्यूयॉर्कला आहे, जिनिव्हाला आहे? कुठे? जिनिव्हाला आहे. जागतिक आरोग्य संघटना अत्यंत महत्वाची संस्था. तसं अमेरिका या संस्थेतून बाहेर पडलंय की बाहेर पडण्याची धमकी देत आहे, सांगा बरं जरा. तात्या काय म्हणतायत, तात्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे? माहित असलं पाहिजे. सिंधू खोऱ्यापासून ते बंगालमधील सोनार खोऱ्यापर्यंतचे आपले साम्राज्य बळकट आणि एकत्रित करण्यासाठी शाही रस्ता कोणी बांधला? रॉयल रोड म्हणतोय आपण त्याला, ज्याचं ब्रिटिशकालीन जीटी रोड असं पुनर्नामकरण केलं गेलं. आलमशाह, बहादूरशाह जफर, शेरशाह सुरी, औरंगजेब हा रस्ता बांधला होता सिंधूच्या खोऱ्यापासून बंगालच्या सोनार खोऱ्यापर्यंत. त्या कालावधीमध्ये एवढा मोठा रस्ता बांधणं सोपं काम नव्हतं, पण बांधला तो. कोणी बांधला होता तो? तो बहादूरशाह जफर नाही, तो शेरशाह सुरी यांनी बांधला होता. कोणी? शेरशाह सुरी. कोणत्या वर्षी लोकसभा आणि राज्य विधानसभेसाठी असलेल्या मतदानाचे वय हे एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आले? खरं म्हणजे ती घटना दुरुस्ती कितवी हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. अठराव्या मतदानाचं वय कधी झालं? एक्क्याण्णव, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, दोन हजार एक. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला, ती घटना दुरुस्ती सुद्धा तुम्हाला मला सांगायची. एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी ठेवतो. बघूया किती जण तुमच्यातले आहेत जिज्ञासू, सर्चिंग करणारे, संशोधन करणारे. सर्च करा, गुगलला सर्च करा, विषय क्लोज आहे. मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या किंवा तुमच्या वहीवर लिहून ठेवा. काम सोपं होत जाणारे. अभ्यास कट्टा ॲप आहे. तुम्हाला आणखी सोपं करायचं असेल नाही काम, तुम्हाला हे सगळे बेसिक लेक्चर बघायचे असेल ना, याचं तुम्हाला या प्रश्नांची उत्तर कुठे भेटतील? बेसिक लेक्चर्स आहेत जीकेचे सगळे बेसिक लेक्चर्स, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, संगणक, सगळं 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 तुम्हाला या बॅचमध्ये भेटणार आहे. झिरो पासून ध्येयापर्यंत अशी ही बॅच आहे ग्राम महसूल अधिकारीची. काही अडचण असेल या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अभ्यास कट्टा ॲप आहे, मला डाउनलोड करता येईल. ओके, चला इथे आपण थांबूया. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.